नमस्कार. पहाटे देवपूजा करण्यापूर्वी उंबरठा पूजन व रांगोळी काढून देवांचे स्वागत करायचे असते. सकाळी पहिल्यांदाच जेव्हा आपण मुख्यद्वार उघडतो तेव्हा दारात व अंगणात माठातील पाणी शिंपडावं. असं म्हणतात, पहाटे मुख्य दरवाजाबाहेर आपले पितृदेव विराजमान असतात व माठाचे पाणी शिंपडल्याने त्यांची तृष्णा शांत होते व ते आपल्याला आशीर्वाद देऊन पुन्हा स्वर्गलोकी प्रस्थान करतात. सणावाराला किंवा आठवड्यातल्या शुभ दिवशी मुख्य दरवाजा पुसून त्यावर स्वस्तिक काढायचा. स्वस्तिक काढल्याने सकारात्मक ऊर्जा व दैवी शक्ती घरात प्रवेश करते आणि वास्तुदोषही कमी होतात. घराचं अंगण व उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. सर्वप्रथम दाराजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूप किंवा अगरबत्ती लावून घ्यायची. दिव्यात तुम्ही दालचिनी, कापूर, वेलदोडे, लवंग, कमळगट्ट्याच्या बिया असं टाकू शकतात. लक्ष्मीला हे जिन्नस प्रिय आहेत असं म्हटलं जातं. ज्या शेजारच्या काकू दिव्यात हे जिन्नस टाकतात. एकदा मी त्यांना असंच कुतूहलाने विचारलं तर त्यांनी मला त्याचं महत्त्व पटवून दिलं. त्यानंतर उंबरठ्याचे लेपन व रांगोळी काढायची.